सांगली शिवसेनेचे वरिष्ठ नेते व आमदार सुनील प्रभू यांनी सांगली जिल्ह्यात दौरा करत पक्षाच्या संघटन बांधणीसाठी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. पक्षाच्या आगामी रणनीती, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा आणि नगरपालिका निवडणुका यांच्याशी संबंधित बाबींवर सखोल चर्चा करण्यात आली. प्रभू म्हणाले, हा दौरा एक महिन्यांपूर्वी नियोजित होता, मात्र शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांचे वडील निधन पावल्यामुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. आज पुन्हा तो दौरा पार पडला असून जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, महिला संघटक तसेच माजी पदाधिकारी आणि सदस्यांशी हितगुज करून संघटना मजबूत करण्यावर भर देण्यात आलाय. सुनील प्रभू म्हणाले, आज आपण प्रत्येक जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गट तसेच नगरपालिकेतील वॉर्डामध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधत आहोत. जेथे शिवसेनेची जनाधाराची ताकद आहे त्या भागात नव्याने चैतन्य निर्माण करायचे. निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी काय उपाययोजना करता येतील यावर चर्चा झाली. रेस्ट हाऊसमध्येही ही चर्चा चालूच होती. कार्यकर्त्यांनीही पक्षासाठी पुन्हा एकदा जीवाचं रान करण्याचा निर्धार व्यक्त केलाय. नेते कोठेही असले तरी आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावान शिवसैनिक आहोत. उद्धवसाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षाचे अस्तित्व पुन्हा मजबूत करू, असा विश्वास कार्यकर्त्यांनी दिलाय. प्रभू यांनी सांगितले की या दौऱ्यातील संवाद, विश्वास आणि कार्यकर्त्यांचा उत्साह उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सांगलीसह अन्य जिल्ह्यांमध्येही अशा संघटनात्मक भेटी घेतल्या जातील. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विशाल सिंग राजपूत यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे नेते संपर्क करण्यासाठी जात आहेत आणि कार्यकर्त्यांची हितगुज करून आज पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये आपण कशा पद्धतीने पुन्हा उभं राहून आपण आपलं अस्तित्व टिकवू शकतो या दृष्टीने सर्वे होता. मग एक महिन्यापूर्वी हा दौरा ठरला होता, परंतु नितीन बामगुडे पाटील माझे सहकारी उपनेते आहेत, त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यामुळे तो दौरा रद्द झाला होता. तो आज आम्ही आलो, कार्यकर्त्यांशी बोललो, चारही जिल्हा प्रमुख, आमच्या उपनेत्या महिला राज्य संघटक असतील, आमचे चारही जिल्हा प्रमुख असतील, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, अगदी पंचायत समितीचे सदस्य, माजी आणि माजी पदाधिकारी यांच्यापर्यंत मी त्यांच्याशी बोललो. आणि संघटनात्मकदृष्ट्या आमच्याकडे नेमकं संघटना वाढीच्या दृष्टीने काय करता येईल, निवडणुकीच्या दृष्टीने जी पूर्वतयारी असते त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीवरती आमची चर्चा झाली. आज केवळ रेस्ट हाऊसमध्ये ही चर्चा थांबली नाही, तर प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समितीच्या गणामध्ये आणि नगरपालिकेचे जे वॉर्ड आहेत त्या वॉर्डात जाऊन आम्ही जिथे जिथे आमचं प्रबळ असं चांगलं शक्ती आहे निवडून येण्याची, त्या ठिकाणी जाऊन आम्ही बैठका करणार आहोत. हे सांगितलं की आम्ही नेते जरी इकडे तिकडे गेले असले आमचे पदाधिकारी, पण आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही बाळासाहेब शिवसेना प्रमुखांच्या सोबत आहोत आणि बाळासाहेबांचे विचार अजून आमच्याकडे आहेत, उद्धवजींच्या सोबत आहोत आणि त्यामुळे आम्ही पुन्हा ताकदीने या भागात सांगलीमध्ये जे शिवसेनेचं अस्तित्व होतं ते साहेब प्राप्त करण्यासाठी पूर्ण जीवाचं रान करू असं कार्यकर्त्यांनी आज आश्वासन दिलं आहे आणि ते माननीय उद्धवजींना जाऊन मी सांगणार आहे.